नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे कोळंबी मसाला आणि त्यासाठी मी एवढे कोळंबी घेतलेले आहेत आणि ह्याला स्वच्छ धुतले. धुवून त्यात आतमधलं जे कोळंबीच्या नसा असतात ना, ते घाण बसलेलं असतं, त्यामध्ये ते काढून स्वच्छ केले आणि त्याला परत एकदा धुवून हळद अजून लिंबू लावून ठेवले होते दहा पंधरा मिनटासाठी डीप फ्रीजिंगला. आता ते बाहेर काढून ठेवले आणि आता मला बनवायचं आहे कोळंबी मसाला. तर मी आता त्याची तयारी करते आणि काय काय त्याच्यामध्ये टाकते तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा गाईज, इथे बघा, आता मी इथं फ्राय पॅन ठेवला आहे गॅसवर आणि याच्यामध्ये थोडंसं ऑइल टाकते. मध्ये ब्लँक व्हिडिओ आला कारण मोबाईल खाली ठेवला होता ना, त्यामुळे तो ब्लँक व्हिडिओ आला. तर असं, तर हे बघा, आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. इथं मी फ्राय पॅन घेतले आणि त्याच्यामध्ये मी कोळंबी मसाला बनवत होते. तर ते फ्राय पॅनमध्ये तेल टाकली आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक दोन खडा मसाला टाकणार आहे, जसं तेजपत्ता, अजून दालचिनी, एक दालचिनी, अजून दोन तेजपत्त्याचे पाने टाकायचं टाकली आणि दोन टेबलस्पून एवढं अद्रक लसूण पेस्ट टाकले. तुम्ही ह्याच्या ह्या अद्रक लसूण पेस्टमध्ये कमी जास्त करू शकताय, जसं तुम्हाला जेवढं लागेल त्या हिशोबाने तुम्ही टाका. अद्रक लसूणची पेस्टला ना गाईज तेलामध्ये ना व्यवस्थित परतवून घ्यायचं, अगदी ह्याचं ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला तेलात व्यवस्थित फ्राय करायचं. त्याच्यानंतरच आपलं कांदा टमाटरचं पेस्ट टाक टाकायचं. जर तुम्ही हे अद्रक लसूण पेस्ट कच्चीच ठेवले आणि दुसरे बाकीचे मसाले टाकलात ना गाईज, तर ह्याचं टेस्ट बरोबर येत नाही, असं कच्चं कच्चं टेस्ट लागतं किंवा स्मेल एवढं चांगलं येत नाही. त्यामुळे हे अद्रक लसूणचं पेस्ट असतं ना, ते व्यवस्थित त्याला खमंग तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. मग त्याच्यानंतर ते व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आता बाकीचं हे टाकूयात आपण, जसं कांदा टमाटर पेस्ट टाक टाकायची. हे बघा गाईज, कांदा टमाटर पेस्ट टाकली. आता ह्याला पण एक पाच मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेऊयात. हे बघा, बघा त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळं कसं ते लवकर शिजेल, त्यामुळे मीठ टाकायचं थोडं आणि त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं.
मला ना काय ही व्हॉइसवरून करायचा खूप कंटाळा आला होता खरं तर. मी असंच व्हिडिओ अपलोड करणार होते, पण मी बोलले की जर चांगलं बोलून व्हिडिओ बनवला तर बघणाऱ्याला व्यवस्थित वाटेल, थोडं चांगलं वाटेल, त्या हिशोबाने बोलून असं व्हॉइसवरून करूनच टाकले. रेसिपी जो फो व्हिडिओ शूट केला ना त्यामध्ये जास्त काही बोललेलं नव्हतं मी, मुक्काच व्हिडिओ होता. बोललं असं मुक्काच व्हिडिओ टाकला तर तो चांगला वाटणार नाही, पण थोडंसं व्हॉइसवरून करूया म्हणून मी मध्ये मध्ये व्हॉइसवरून केले गाईज. हे बघा आता कांदा टमाटा पेस्ट व्यवस्थित परतवून घेतलं तेलामध्ये. तर ते खमंग फ्राय झाल्यानंतर त्याच्यात मीठ टाकलं मी थोडंसं. मग जसं चवीप्रमाणे आपल्याला लागतं तेवढं मीठ टाकायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये टाकली हळद. हळद थोडीशी कमी टाकली कारण कोळंबीला ऑलरेडी लावलेली आहे थोडीशी मॅरिनेट करते वेळेस, त्यामुळे मी हळद थोडी कमी टाकली. तर मस्त ह्याला एक दोन मिनटं व्यवस्थित हे करून घेऊयात, फिरवून घेऊयात.
त्याच्यानं हळद हळद व्यवस्थित तेलात परतून घेतल्यानंतर आता आपल्याला टाकायचा थोडं जिरा पावडर, एक टेबलस्पून एवढं जिरा पावडर, एक टेबलस्पून धनिया पावडर. व्यवस्थित परतून घ्यायचं. व्यवस्थित सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा सगळ्या मसाल्यांना. बघा अशा पद्धतीने. ह्याला पण दोन मिनटं द्यायचं व्यवस्थित शिजण्यासाठी, फ्राय होण्यासाठी. थोडासा वास उठला की मग याच्यामध्ये मिरची ॲड करायची. शेवटी आपल्याला टाकायचं आहे मिरची. मिरची जसं तुम्हाला तिखट लागतं तसं तुम्ही टाकू शकता. जास्त तिखट लागतं तर जास्त तिखट टाका, मीडियम लागतं तर मीडियम, तुम्हाला जसं पाहिजे तसं मिरची टाकू शकता तुम्ही. मला जास्त तिखट पण नको आहे, जास्त सपक पण नको आहे, मीडियम पाहिजे, त्यामुळे मी त्या हिशोबानं मीडियम मिरची टाकली, कमी टाकली. तर या मिरचीला तेल सुटेपर्यंत या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं. मसाला सगळं व्यवस्थित परतवून झालंय, मसाल्याला तेल सुटलंय. तर आता ह्याच्यामध्ये ॲड करूयात कोळंबी. हे कोळंबीचे आहे इथं, ते कोळंबी ह्याच्यात ॲड करूयात.
कोळंबी मसाला बनवण्याची सगळ्यां प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी आहे. मी ह्या टाईप असं बनवते, मी अशा पद्धतीचं बनवते. वरून खूप सारी कोथिंबीर टाकूयात अशी. मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करते याच्यामध्ये. हे जास्तच घट्ट झाले कारण मग चार माणसाला पुरणार नाही, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करून ह्याची व्यवस्थित पातळ ग्रे ग्रेव्ही करून घेते. आता हे जे भांडे आहेत ह्याच्यामधलं पाणी काढून त्याच्यात टाकते मी. एवढी बस होईल आम्हाला त्या हिशोबाने. मी जास्त घट पण चांगलं लागत नाही, थोडं ग्रेव्ही असेल तर म्हणजे थोडं घट्ट आणि थोडं पातळ असेल तर मस्त लागतं, म्हणजे मीडियम टाईपचं. ह्याला दहा मिनटं दहा मिनटं शिजवून घेऊयात आपण. हे झाकण झाकून ठेवूयात. बांगडा फ्राय करायचा आहे तर ते त्याच्यासाठी मी हे दोन बांगडे घेतलेत आणि ह्याला कट व्यवस्थित कट करून घेतले, एकातून तीन तीन पीसेस केलेत. तर ह्याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकले एक टेबलस्पून, हळद टाकले अर्धा टेबलस्पून, अजून एक टेबलस्पून जिरा पावडर, एक टेबलस्पून धनिया पावडर टाकले. आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि वरून थोडं मीठ अजून मिरची टाकले. हे बघा गाईस, मीठ टाकले, दिसत असेल तुम्हाला. थोडंसं टाकायचं, जास्त नाही, म्हणजे जसं चवीप्रमाणे टाकायचं आपल्याला. थोडीशी मिरची ॲड करते आणि थोडी मिरची ॲड करायची. जास्त पण तिखट बनवायचं नाही, फ्राय करायचं ना, त्यामुळे जास्त तिखट नको आहे, मीडियम पाहिजे, म्हणजे लहान मुलं पण खातील असे. आता बिया पडल्या बघा ह्याच्यामध्ये. ह्याला आता व्यवस्थित असं सगळं मसाला मॅरिनेट करून घेऊयात. हे बघा गाईस, कोळंबी मस्त शिजते, वास मस्त येतोय गाईस. अजून एक पाच मिनिट ह्याला ठेवेन, पाच मिनिट गॅस स्लो गॅसवर ठेवेन.
हे शि हे पाच मिनटं शिजत आहे तोपर्यंत मी हे फ्राय करून घेते. तर हा गाईज, आता मला हे फ्राय करायचं, तर याच्यासाठी मी थोडासा रवा, तांदूळ पीठ आणि मीठ मिरची घेतले. हे मिक्स करून ह्याच्यामध्ये फ्राय.
काय बनवली आज? काय बनवली
मच्छी फ्राय, मच्छी फ्राय बनवते, मच्छी फ्राय.
छोटीवाली मच्छी.
बघा, मग आता पावर वाढतं. हे ना फ्लेवरसाठी टाकले गाईज, कढीपत्ताचा फ्लेवर मच्छीमध्ये मस्त लागतो, त्यामुळे हे असं टाकले. हिला थोडंसं तेलामध्ये हे करून घेऊ. हे लास्ट दोन पीस राहिलेत गाईज, ह्याला व्यवस्थित फ्राय करून घेते. घरी मच्छी कोणी जास्त खात नाही, मी अजून माझे मिस्टर खातो, मुलं तर खातच नाही. खूप मागे लागून लागून खाऊ घालायला खाऊ घालावं लागतं त्यांना. हे बघा गाईज, मस्त मच्छी फ्राय केली आहे. आता गार्निशिंगसाठी याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूयात. हे बघा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. बस, वा वा, खूप भारी वाटायला लागलं बघा. आणि इथं आपली कोळंबीची भाजी, कोळंबी मसाला पण तयार आहे. आता चपात्या बनवून घेते आणि मग जेवायला.